नमस्कार जय भीम आणि लाल कलम सर्व गट प्रवर्तकांना एप्रिल महिन्यापासून चार हजार रुपयाची वाढ जी लागू झालेली आहे त्याबद्दल सर्वांना मी शुभेच्छा देतो आम्हाला मिळालेली मानधन वाढ ही कोणी दिलेली देणगी नसून आम्ही सतत केलेल्या संघर्षातून आणि सतत केलेल्या पाठपुराव्यातूनच आम्ही ते मिळवून घेऊ शकलेलो आहोत परंतु नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता शासनाने केली नाही आशा वर्करला सात हजार व गटप्रवर्तकांना सहा हजार दोनशे देण्याचे जे आश्वासन दिले होते आणि त्यानंतर त्यापेक्षा अधिक असावा म्हणून दहा हजार रुपये देण्याचा आम्ही तगादा लावला होता परंतु त्यावर सरकारने ठोस पावले न उचलता पन्नास दिवसाच्या आमच्या संप झाल्यानंतर आशा वर्करला पाच हजार व दिलेल्या आश्वासनानुसार गट प्रवर्तकांना किमान सहा हजार दोनशे तरी द्यावे असे आम्हाला वाटले परंतु शासनाने नोव्हेंबरपासून एक हजार व एप्रिल महिन्यापासून चार हजार रुपये देण्याचं त्यांनी कबूल केलं परंतु चार हजार रुपये त्यांनी दिले नाही आता त्यांनी त्यावर जी आर काढलेलं आहे आणि त्यांनी देण्याचा कबूलसुद्धा केलेला आहे आणि वारंवार पाठपुरावा केल्यामुळे हे सर्व शक्य झालेलं आहे सतरा तारखेला सुद्धा आरोग्य भवन इथे वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली त्यावरून विविध प्रश्नावर चर्चा झाली सकारात्मक चर्चा झाली त्यांनी पण त्यावर लवकरात लवकर तर उर्वरित जे प्रश्न होते त्यावर तोडगा काढण्याचे त्यांनी आश्वासनसुद्धा दिलेलं आहे परत काल काही प्रश्न आमचे मिटायचे असल्यामुळे आम्ही काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर चर्चा करून उर्वरित प्रश्नावर मार्ग का काढण्याकरता प्रयत्न केला परंतु परभणीमधील विषय आणि अमित शाह यांच्या विषय या विषयाला घेऊन विरोधी आमदार आणि सत्ताधारी आमदार यांच्यामध्ये फार मोकळ्या मैदानामध्ये खडाजंगी झाली आणि वातावरण तणावाचे झाल्यामुळे इतर पाच धारकांना आतमध्ये प्रवेश त्यांनी नाकारला त्यामुळे भेट घडू शकली नाही परंतु मुख्यमंत्र्यांचे जे सचिव आहेत त्या सचिवांना आम्ही गट प्रवर्तकांच्या काही महत्त्वाचे जे प्रश्न आहेत त्याचे आम्ही निवेदन त्यांना सादर केलं परत आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटण्याचा प्रयत्न करणार आहोत त्यामध्ये सहा हजार दोनशे रुपये ही मानधनवाढ नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून लागू करावी गटप्रवर्तक यांना शासकीय सेवेमध्ये सामावून घेण्यात यावं म्हणजे त्यांना शासकीय कर्मचाऱ्याच्या दर्जा द्याव्या काही अडचणी राहिल्या असतील तर किमान कंत्राटी कर्मचाऱ्यामध्ये प्रमाणे यांचंसुद्धा शासकीय कंत्राटी कर्मचारी म्हणून समायोजन करण्यात यावं हा प्रश्न आहे त्याचबरोबर दोन हजार रुपये दिवाळी बोनस आशा वर्कर व गट प्रवर्तक यांना दोन हजार तेवीस पासूनच देण्याच्या कबूल केलं होतं त्याची पण अंमलबजावणी यांनी केली नाही ती पण अंमलबजावणी करण्यात यावी कामाच्या ठिकाणी नको असलेल्या गोष्टीकरता जे गटप्रवर्तकांना जे प्रताडित केलं जातं त्याविषयीसुद्धा सुद्धा सविस्तर मांडणी केलेली आहे मी आपण सर्व गट प्रवर्तकांना एकच सांगू इच्छितो आपल्या कामाची सुरुवात तीन पासून झालेली आहे भारतातल्या चार किंवा पाचच राज्यामध्ये गटप्रवर्तक आहे इतर राज्यामध्ये गटप्रवर्तक नाही आहेत आणि तीन हजारापासून सुरुवात झाल्यानंतर आज तुम्ही एक मोठी पायरी चढलेली आहे तुमच्या संघर्षातून मोठी पायरी चढलेली आहे संघटनात्मक दृष्टिकोनातून संघटनांबरोबर जुळून असल्यामुळे ही मोठी पायरी चढलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय घटनेमध्ये आम्हाला आपल्या अधिकाराकरता संघर्ष करायचा आम्हाला अधिकार जो दिलेला आहे आणि त्यातूनच आम्ही आपले कामानुसार आम्हाला योग्य तो मोबदला मिळावा आम्हाला ते अधिकार मिळावे म्हणून आम्ही संघर्ष करतो स्वातंत्र्यप्राप्तीच्या कालखंडामध्ये सुद्धा तुम्ही बघितलं असेल बिना संघर्षाने आम्हाला स्वातंत्र्य मिळाले नाही परंतु त्यामध्ये काही लोक होते स्वतःच्या हिताचा वापर करून घेण्याचे ते प्रयत्न करत होते भारतीय नागरिकांकडून वसुली करणे इंग्रजांकडे जमा करणे इंग्रजांकडून मग काही निधीत घेणे आणि स्वतःचं साध्य करून घेणे असेच काही कार्य कार्यकर्ते आमच्यामध्ये सुद्धा आहेत आणि असतातच आम्ही काही साध्य करून देतो म्हणून पैसे घेणे मंत्र्यांना पैसे द्यायचे आहे आमदारांना पैसे द्यायचे आहेत अधिकाऱ्यांना पैसे द्यायचे आहेत अशा पद्धतीची लुबाडणूक करण्याचे सुद्धा काम काही लोक करतात ज्यांनी पैसे दिले नाही त्यांना खालच्या स्तरावर प्रताडित करण्याचे सुद्धा प्रकार करतात अशा लोकांपासून वाचून राहणे फार गरजेचे आहे कारण की आम्हाला जे आजपर्यंत कोणतेही अधिकार मिळाले असतील चाहे विद्यार्थ्यांना मिळालेले अधिकार युवकांना मिळालेले अधिकार कामगारांना मिळालेले अधिकार असतील शेतमजूर शेतकऱ्यांना मिळालेले अधिकार असो महिलांना विविध क्षेत्रामध्ये मिळणारे अधिकार आहेत हे सर्व अधिकार संघर्षातूनच मिळालेले आहेत आणि संघर्ष हा जो आहे ते संघटनेबरोबर संघटितपणे राहून रस्त्यावर उतरून केल्याशिवाय हे सर्व साध्य होत नाही या गोष्टी सर्वांनी ध्यानात ठेवल्या पाहिजेत महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक कृती समितीच्या माध्यमातून आम्ही सतत लढा देत आहोत त्याचप्रमाणे महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक फेडरेशन सी आय टी यू तर्फे आम्ही त्याचे खंदे कार्यकर्ते असल्यामुळे आम्ही तुमच्या पाठीशी राहून सतत संघर्ष करत आहोत आणि पुढे पण करत राहू कारण की ती आमची जिम्मेदारी आम्ही समजतो तुम्ही जे श्रम करता त्या श्रमाचं योग्य मूळ तुम्हाला मिळावं हाच आमच्या दृष्टिकोन आहे आणि हेच आम्हाला आमच्या सी आय टीयू तर्फे आम्हाला शिकवण्यात आलेलं आहे आणि त्यानुसारच आम्ही तुमच्या पाठीशी होतो आणि सदैव तुमच्या पाठीशी राहू आणि तेव्हापर्यंत तुमच्या पाठीशी राहू जेव्हापर्यंतच तुम्हाला शासकीय कर्मचाऱ्यांच्या दर्जा आम्ही मिळव